नागपूर-पुणे वंदे भारत रेल्वेगाडीचा शुभारंभ झाल्यानंतरही ही बहुप्रतीक्षित रेल्वेगाडी सुरू झाल्याबद्दल या गाडीतील प्रवाशांनी तसंच बुलडाणा आणि जळगाव इथल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
मी गजानन महाराजांचा भक्त आहे आणि हे वंदे भारत जी ट्रेन सुरू झाली त्यामुळे वेळेची फार बचत होईल आहे. नागपूरवरनं येणाऱ्या प्रवाशांना, भाविक भक्तांना संतनगरीत येण्याकरिता त्यांचा बराच वेळ वाचेल आणि त्यांना दक्ष दर्शन घे घेऊन लवकरात लवकर आपल्या गावी नागपूरला परत जाता येईल परत.
प्रत्येक महिन्यालाच वारी करते गजानन महाराजची, पण आजपासून जी वंदे भारत सुरू झालेली आहे त्याकरता गजानन महाराजचे एक भक्त म्हणून सरकारचे खूप आभार आहे. त्यामुळे फायदा म्हणजे आमचा वेळ वाचेल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि सेम डे आम्हाला रिटर्न जाता येईल.
या जळगाव जिल्ह्यातील लोकांना, प्रवाशांना असा फायदा होईल की जलद गतीने उद विद्यार्थी, व्यापारी, अधिक प्रवासी ह्या लोकांना जलद गतीने प्रवास करता येईल. गाडीमध्ये सुविधाही चांगलेल्या आहे, चांगल्या आहे.
आजकाल बरेच विद्यार्थी इंजिनिअरिंग वगैरे करायला पुण्याला जातात, काही व्यावसायिक म्हणून. त्यांचा वेळात खूप वेळ वाचणार आहे यामार्फत. कमी वेळात अत्यंत जलद गतीने ते लवकरात लवकर पोहोचणार आहेत.